काय करायचं काय नाही कोणाचं बाबा, काय ऐकत नाही तर काय नुसतं करते.
सही घ्यायची आता, आता बजायला नाटकं लय.
बरं बघू ना बाबा, तसंच करू ना.
हा आता आपलं पहिलं राहून द्या म्हणावा, पण सही द्या.
बर
चल
कवर झाडते आता.
मला कसं नको काढायला का ठेवायचं असं.
खड्डा बिड्डा पाडशील बरं का जाडून जाडून.
बर, स्वतः काय करायचं नाही, माणूस कशाला बी करू द्यायचं नाही.
मग मामा काय चाललंय?
बस.
बस ना.
मामा कशाच आता हे दिसतो ना आल्यामुळे लवकर काय काय वळखायचं आहे.
नाही आता तुम्हाला वाट दिसना ना, आम्ही काय आम्हाला काय बोलता.
खरंय बाबा.
आम्हाला दिसना, तुम्हाला तरी कुठं लय दिसून बोंब पाडली.
हा मनानेच बोले तिला कळाय पाहिजे, आपली बहीण आहे म्हणल्यावर मिली का आहे म्हणून, जिथे का मिली म्हणून नको का चौकशी कराय. हा
आता आली इथवर म्हणजे जितीच आहे ना.
हा पण वाट बघूनच असणार आहे, तसं तर विषयच नाही काही.
नाही आम्ही कशाला वाट बघू, आम्हाला काही घेणं देणंच नाही ना, आम्हाला काय करायचं तुमचं.
मग हा तुमच्या पोळी तूप कोरडं म्हण झालं तुमचं वागलं ना, काय करायची
कशाला काय भागलंय काय मग?
मग? तू तर बोलूच नको बघ, बस गप.
मी कशाला बोलते? काय कर
हा ही बघ भाऊजाई मुडी कारभारीन,
तू इथं भांडाय आली कशाला आली ते सांग मला आधी.
मग ती लगेच तिला काय गरज आहे जेल उचलायची?
मग तुला काय तू पण बीप काढायची गरज काय केलं रे तुम्ही?
हा
तुम्ही थांबा ना एक मिनिट, ऐक आलोत काय याला आपण.
ती कळायला पाहिजे ना त्यांना.
ते जाऊ द्या मामा, मुद्द्याच बोलतो डायरेक्ट. ते आता आम्हाला सही पाहिजे होती.
तरी म्हणलं काय नाही, कामासाठी आले असणार आहेत.
बघ हाय का
नाही आहे का म्हणजे आता बरोबर आहे ना, कामासाठीच आलाय की तुम्ही मुद्द्यावाला डायरेक्ट म्हणजे.
हा मग कामासाठीच आलोय. तसं तुम्ही पण येत नाही तर तुम्ही लकालय वरून उठावून शाळा राखू.
बरं बोला काय काम आहे, चला.
पण.
ती सही पाहिजे होती
माझी काय सही पाहिजे तुम्हाला
तुमची नाही, तुमच्या पोरीची.
का?
व्हिडिओ आहेत ना विहिरीसाठी सर, सही पाहिजे होती.
आता हे बघा, तिच्या ऑफिसातली काय काम आहे का ती इकडं आम्ही बघत नाही, ते काय असेल तिकडं जाऊन घ्या की तुम्ही सही.
मग ते का इकडलंच तिकडं लांबून धरलंय म्हणूनच नाही दिली तिकडं, म्हणून म्हणलं डायरेक्ट घरी यावा.
ऐ तिकडं काय नाव बिव बघून सह्या नाही करीत ती. तिला जर प्रकरण पटलं योग्य असेल तर सही हाणून देती.
काय योग्य नाही आमच्या प्रकरणात, विचारा ना मग.
आता मी शिकलोय का ती शिकली, तिकडं ऑफिसमध्ये भांडकी जाऊन. आणि हा अशी कामं घेऊन आलाय ना, जरा हळू आवाजात बोलावं माणसानी, कामं होते ना का
हम्म.
नाही नाही आता तुम्हाला लय जोमलं असतं नाही का?
नाही आगाऊ आणि बोलूच नाही, नाही तर सह्या मिळायच्याच नाही तुला मग, बस बोंबलत
अगो बाई असं नाही म्हणावा.
नाही असं नाही.
बा आम्हाला पण
हा मग जे गरज आहे म्हणल्यावर ती मनुष्य आले त्याच्या करता ती नको का द्या घ्यायला.
माणसं नीट बी बोलाव ना मग, गरज आहे तर.
हा कळलं का?
बघ भाऊजाई तर लगेच येलं उचलून धरी ती, म्हणलंच होतं ही मुळे कारभारी नसणारी.
हा कारभारी कोण आहे ते आमचं आम्ही बघू, तुमचं काय काम आहे ते सहीच ना.
हा
ए कांची इकडे
हित हित हिथून माग कवा आलं गेलं तरी तिने कवा तरी पाणी द्यावा मड्या बा नंदाच्या, नाही तर देव सुद्धा नाही. तपल्या तालात चालावा.
नाही नाही, कधी काय दिलंच नाही.
हा
हा
तुम्ही
तपल्याच ताला तर नादात राहते, तिला कळत सुद्धा नाही आपलं केस लोकांच्या परवरी म्हणून.
बघ बाई त्यांचं काय चाललंय, कसं करायला पाहिजे त्यांना ती.
कधी आली आत्या?
अगं आताच आले. तू कुठं गेलती? मी वाढव झालं हे तर आले तवर ह्यांनी लगेच सुरू केलं.
बघा कोणी सुरू केले.
हा अगं तुझी आई तर लय बोलायला लागली लगेच उचनाक करून.
काय झालं?
बरं बरं कामाचं काय ते बोला आणि निघा लवकर.
हा
ही सही पाहिजे होती विहिरीच्या प्रकरणासाठी.
अगो बया निघा लवकर म्हणजे
मग आता तुम्हाला काम असते ना, वेळ आहे का तुम्हाला माणसासाठी?
मग सहीसाठी इथं आले का तुम्ही? ऑफिसला यायचं ना.
एक तर
ऑफिसला लय वेळा आलतो पण तुम्ही दिलं नाही म्हणून म्हणलं डायरेक्ट घरी येऊन घ्यावा.
नाही नाही, हे सगळे काम ऑफिसलाच, घरी कुठं?
का नुसती एक सही करायची तर काय ते जास्त हे नाही.
नाही, उद्या उद्या ऑफिसला ये सकाळी, बघते मी.
पाच वर्षातून आले, चिया पाणी तर गेलं गावऱ्यात, पण नीट बोलणं बी नाही, निघा लगेच. काय बाया भाऊन भाऊजय आता.
आता बी चालव कामासाठी, मग कामासाठीच काम करा, निघा आपापल्या घरी.
हा
नाही, आत्याने बोलण्यासारखं काय ठेवलंय पण?
मग
नाही मग काय झालंय काय नेमकं काय ठेवलंय
अगं पण
अरे
म्हणजे?
अस असं काय
झालंय काय म्हणजे तुम्ही वाटा बिटा मागितलाय बहीण असून माझी, थोडंफार वाटाय पाहिजे ना तुम्हाला काहीतरी.
मग आणि सम आणि लय देऊन बॉम्ब पाडला का तुम्ही असं सांगत आता? हा
नाही दिला नाही पण मागणंच चुकीचं आहे ना.
आपण ते सांगतो लय देऊन बॉम्ब पाडलाय का तुम्ही?
नाही मी मागितलं का हिच्या घरी वाटा?
मग ते तुमचा प्रश्न आहे, मागा.
मागावा तुम्हाला लागत असता तर.
मागा म्हणजे
चांगलं सांगा माझ्या नवऱ्याला मागा म्हणून.
पण बर का गाना गोता कोण पोटभर भेटलं ना कोणी मागत नाही, आणि ज्याला कमी पड असन आणि कमी जास्त करत ती मागत.
तुम्हाला तर लय होतंय.
काय गरज नाही, सोनं
हा
अहो
जरी असतं तरी म्हणतात तुमचे तुम्हाला.
एखाद्याला फुकाट खायची सवयच असती.
हा
जाऊ द्या तुमचं तरी काय चुकलंय.
हा
ते फुकट खायचं नका बोलू, कामाच बोला. सही देणार आहेत का नाही?
सही बी इथं मिळणार नाही उद्या तुम्हीच म्हणता पाच पन्नास मागितले घरी बोलून.
हा, उद्या ऑफिसला ये, बघते मी कागदपत्र मग.
अहो तीन दिवस झालं ऑफिसला चक्कर काढतोय मी.
घाला की मग खेटाया, कळू दे की तुम्हाला बी जरा किंमत
हा बघ बघ
आम्हाला पण मग दुसरा पर्याय आहे तर
हा बघ ना कशी
काय.
काय पर्याय आहे दुसरा?
उचल करू बोलत आहे. चल आपलं काय ह्यांच्या नादी लागतो, म्हणजे ह्यांच्या कोणाच्याच मनात नाही पाप्या वासनाची तर
दाखवतो तुम्हाला उद्या ऑफिसला आल्यावर. चल चल.
हा
मला बोलायला अशी भाऊ भाऊ.
लय आम्ही पाप आहे वासनेचे, तुम्ही लय चांगले.
हा जावा जावा, मी बी बघतो कशी हिर होती तुमची.
चला आपलं घरात, मला काम धंदे.
हा
मी पण जाते हा.
जा. आणि याचं प्रकरण चांगलं अडून ठेव काय.
हा,
आपल्या घरी हिस्सा मागायला तो त्यो बहिणीचा, त्याला चांगलं वळणावर आण जरा एकदा,
त्याने दोन तीन चक्कर मारले बरं का, मी काही सही नाही दिली त्याला अजून.
पाच मारू दे अजून. जा.
बरं.